Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जतकरांच्या भक्तीला शासनाची साथ. गणेश घाट लवकरच सुरक्षित आणि स्वच्छ. पाहणी झाली, आदेश निघाले. गणेश घाट क्रमांक 1 लवकरच नव्या रूपात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कर्जत शहरातील गणेश घाट क्रमांक 1 या ठिकाणी आज सकाळी 11 वाजता पाहणी करण्यात आली. या पाहणीसाठी कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी तानाजी चव्हाण प्रमुख उपस्थित होते. पाहणी दरम्यान घाटाची झालेली दुरावस्था लक्षात घेऊन सीईओ तानाजी चव्हाण यांनी तात्काळ दुरुस्तीचे आदेश दिले. या निर्णयामुळे आगामी गणेशोत्सवात भाविकांना अधिक सुरक्षित, स्वच्छ आणि सुविधायुक्त घाट उपलब्ध होणार आहे. परिणामी कर्जतकरांचा यंदाचा गणेशोत्सव अधिक सुखमय आणि आनंददायी ठरणार आहे. या पाहणीप्रसंगी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्यासह रमाकांत जाधव, योगेश पोथरकर, वैभव सुरावकर, प्रज्योत घोसाळकर आणि शिवसेना कर्जत शहर उपप्रमुख दिनेश कडू हे देखील उपस्थित होते. हा निर्णय गणेश भक्तांच्या श्रद्धेचा सन्मान करणारा नाही, तर त्यांच्या सुरक्षिततेची हमी देणारा असून लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या तत्परतेचे प्रतीक ठरत आहे.